बस. पण हे डायरेक्ट टाकलंय ना, गुळ तर दोन तासात एक
डबल घड्याळाच्या काटानेच ढवलायचं का?
हा हो,
घड्याळाच्या काटाने ढवलायचं ना? उलट्या दिशेने जीवाणू मरणार नाही का उलट्या दिशेने?
अरे ते विर विरघळणार ते
साखळी सोडून
डोळ्यांनी दिसत नाही तर अजून चेक करा.
लगेच विरघळणार नाही ना ते.
दिसतात आपल्या डोळ्यांनी,
काय माणूस आहे.
करोडो हे असतात आपल्या याच्या समोर सुद्धा. पण ते
त्याच्यामध्ये छापलेले घड्याळाच्या दिशेनेच ढवळायचं.
सुरुवातीला आहे ना दोन दिवस हे काय असतं, तर जे पीठ जे आहे म्हणजे आज आणि उद्या असे दोन दिवस ते प्रॉपरली मिक्स झालेलं नसतंच, तर ते दोन्ही बाजूला केलं तरी चालतं. ते बघा कधी होणार तुम्ही ते ढवळा.
हं. कोणाकडं
हां,
तीन दिवसाच्या वरती, तिसरा दिवस, तिसरा किंवा चौथा दिवस
कोण टोकरे कोणाकडं नक्की.
फक्त दोन दिवस, फक्त दोन दिवस झाले,
वाटलं तीन दिवस, आज तिसरा दिवस असेल नाही ना?
काल टाकलेले, कालच बनवलेले सेम असं दिसेल. म्हणजे पाच तसं बघितलं सात दिवस आपण ठेवलं पाहिजे, पण पाचव्या दिवशी जरी वापरलं तरी हे चालेल. तुमची कशी अवस्था तयार होते त्यानुसार आहे. महत्त्वाचं काय, तुमचं गोमूत्र जे आहे, लोकांना गोमूत्र पकडायला खूप मुश्किल आहे. शेण मिळतं पण गोमूत्र जे आहे, गोमू गोमूत्राची क्वांटिटी जी आहे ती कमी जर झाली तरी तुमच्या याच्यावरती म्हणजे इफेक्ट होतो, त्याच्यात ते तेवढा परिणाम तुम्हाला दिसणार नाही. तर इथे जे आहेत आपण तुम्हाला इकडे का ठेवलं मी त्याचं कारण सांगतो तुम्हाला. आपण तिकडे ठेवलं असं तुम्ही सगळे जवळजवळ नव्वद टक्के लोक तसेच वरती निघून गेले असते, तिकडे शेतामध्ये आले नसते. आता आपण इथं शेतामध्ये ही जी आहे जांभूळ, ही तर ॲज it is natural आहे, त्याला म्हणजे फार झालं तर हे वापरतो आपण जेव्हा, बाकी काय वापरत नाही.
भाजीवाल्यासाठी
फोटो येतोय ना?
हां,
जवळ
हो, सर्वांच्या घराने.
असं घे, तुम्ही बाहेर मिक्स करून घेतलं तरी चालेल. हां,
हं.
करून घ्या.
हं.
म्हणजे असं टाकलं म्हणून असं टाकू नका, मिक्स करून घ्या, नंतर टाका. हां, याच्यानंतर काय टाकायचं घ्या, अजून एक जण या, काय टाकायचं अजून? गोमूत्र
शेण टाकलं आपली बनवायचं आहे.
शेण टाकलं.
टाका, निम्म काढा टाका, झाले.
मला भूमिका नाही भेटलं ना.
तुम्हाला काय का तुम्ही आणून देतो ना, तुमच्या कसं पाहिजे तसं.
लोकांनी आणलं तर काय दोन लिटर आणून
नाही तर यांच्याकडे आहे काय?
हे माणसं सर्व आले पाहिजे, दिसतं का माणसं? तुम्ही पुढे या.
हं, हं.
हां ठेवा. अजून काय आहे?
बेसन बेसन
गुळ घ्या.
ते हे चालेल का ऊन? त्याच्यात टाका.
एक किलो आहे. सगळं काढता का?
नाही, एकच एकच बघ.
दोन किलो घ्यायचा ना.
तुम्ही राहू दे, काय नाही, हे इथे दिसतंय मला.
टाका
त्यात डाळी हे पीठ घ्या.
डाळीचे पीठ.
अजून घ्या.
दोन किलो दोन किलो.
हे तुम्ही सेंद्रिय शेती अगोदर जर तरी दोन हजार सोळा सतरा जर केले असतील त्यात पण हे होतं. हां हां हे जे आहेत हे चांगलं विरघळून घ्यायचं पाण्यामध्ये, नंतर वापरायचं. नंतर काय होतं तुम्हाला हे जास्त वेळ डवळायला लागतं. तर ठीक आहे, आपण एका फोटो जे आहेत तसं जर टाकलं तर फोटो दिसत नाही ते, म्हणून आपण हे असं केलं. हां, असं टाकू नका, मी जसं हे केलं तसं टाकू नका, विरघळून नंतर टाकत चालायचं. किती घेतले फोटो तुम्ही?
आहेत बरेचसे आहेत.
असं घेते येते की पब्लिक.
हो हो. हा, येते येते येते.
तुम्ही पुढे आता इकडे या बाजूने या.
आम्ही आम्ही थोडं मागे सरकतो. हां, जर तुम्ही थोडं मागे सरका.
आता टाका, आता टाका.
दिसत नाही पण ते दिसलं पाहिजे.
बस मग घेतलं असेल बस. व्हिडिओ नाही घ्यायचा.
नाही नाही नाही.
हां,
नाही खाऊन बघ ना. मला पण.
झटकलं नाही.